Pachora Bhadgaon मतदारसंघाचे हॅट्रिक आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या येणाऱ्या एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या वाढदिवसानिमित्त कुरंगी जिल्हा परिषद गटातील लासगाव येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात आजी माजी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व सदस्य यांच्या वतीने आमदार किशोरआप्पा पाटील यांचा आदरपूर्वक सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात उपस्थितांनी आमदार पाटील यांच्या कार्याचा गौरव करताना सांगितले की आमदार किशोरआप्पा पाटील हे जनतेच्या प्रश्नांवर थेट आणि प्रभावीपणे काम करणारे, जनतेच्या मनात घर करणारे खरे लोकनेते आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली Pachora भडगाव मतदारसंघात विकासाची गंगा वाहत आहे. वाढदिवसाच्या निमित्ताने लासगाव येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात मोठ्या संख्येने ग्रामस्थ व युवकांनी उत्साहाने सहभाग घेतला. विशेष म्हणजे माजी जिल्हा परिषद सदस्य पदमबापू पाटील यांनी स्वतः रक्तदान करून सामाजिक जबाबदारीचे उदाहरण घालून दिले. या कार्यक्रमास लासगाव ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामस्थ तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी आमदार किशोरआप्पा पाटील यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देत त्यांच्या दीर्घ यशस्वी व लोकसेवेमय आयुष्याच्या सदिच्छा व्यक्त करण्यात आल्या. कार्यक्रमाचे आयोजन लासगाव ग्रामपंचायत व स्थानिक कार्यकर्ते यांनी केले होते. सामाजिक ऐक्य, विकास आणि सेवाभावाचे प्रतीक ठरलेला हा कार्यक्रम लासगावमध्ये उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.